आई आता ना टप्पा अरे पाणी असं असं नको हो माझे.
हा म्हणा आज हो बाकी आहे ना.
इंगल समज होता त्या का तो खाली इंगल.
दोन अँगल खाली एक वर.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. dhule शहरासह तालुक्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे dhule तालुक्यातील आर्णी गावात 4 घरांचे पत्रे उडून गेले असून घरातील अन्नधान्य भिजल्याने मोठे नुकसान झाले आहे. कालपासून संपूर्ण dhule जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण होते. सायंकाळी ढग दाटून आले आणि जोरदार वाऱ्यांसह आज पहाटेच्या पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार ओढवला आहे. dhule तालुक्यातील आर्णी गावातील गणेश भिल, बन्सीलाल भिल, शामराव भिल आणि नंदू भिल यांच्या घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरांचे पत्रे या वादळात उडून गेले. या घरांमध्ये साठवलेले अन्नधान्य आणि इतर संसार उपयोगी सामान पावसामुळे पूर्णतः भिजले आहेत. वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की उडून गेलेले पत्रे जवळपास 100 ते 200 मीटर अंतरावर जाऊन पडले. याशिवाय गावात आणखी एका झोपडीवर झाड कोसळल्याने त्या झोपडीतील सगळ्या वस्तूंचे नुकसान झाले. सुदैवाने झोपडीमध्ये कोणीही उपस्थित नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती गावकऱ्यांनी यावेळी दिली.
पावसाळा जोरात आला, वादळ आली, त्याच्यामुळे माझे जे घरकुल भेटलेलं होतं सरकारकडून त्यांना पत्रे वगैरे बरोबर टाकले होते वरून, पण पावसामुळे सगळे उडून सनी तिकडे बाजूच्या गल्लीमध्ये नदीच्या किनाऱ्यावर जाऊन पडले. त्याच्यामुळं आता सरकारने आम्हाला काहीतरी मदत करायला पाहिजे बुवा, अशी माझी नम्र विनंती सरकारला.